कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा शेजारी शिवसृष्टी उभारण्यासाठी भाजप महायुती सरकारने शंभर कोटी रुपयांची घोषणा केली आहे. त्यासाठी दोन एकर अठरा गुंठे जमीन संपादित करण्यात येणार असून या जमिनीवर मालवण नगर परिषदेचे आरक्षण आहे. त्यानुसार एका गुंठ्याला सरासरी तीस लाख एकवीस हजार आठशे सत्तावन्न रुपये किंमत देऊन मालवण शहरातील ही जमीन संपादित केली जाणार आहे. यामध्ये खाजगी वाटाघाटीमुळे शिवसृष्टीसाठी लागणाऱ्या जागेच्या भूसंपादनात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला जाणार आहे, असा खळबळजनक आरोप माजी आमदार वैभव नाईक यांनी केला आहे.
मालवण येथील राजकोट किल्ल्यातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकामध्ये भ्रष्टाचार काही थांबत नाही आहे. खरं तर याआधी छत्रपती शिवाजी महाराजांचं जवळजवळ सत्तरऐंशी कोटी रुपये खर्च करून असलेलं स्मारक कोसळलं. त्यानंतर शंभर कोटी रुपये खर्च करून नवीन स्मारक झालं आहे. त्याच्या आजूबाजूचा परिसर खचला आहे आणि या संदर्भात आम्ही वेळोवेळी सूचना देत आहोत. आता ह्या भ्रष्टाचाराने परिसीमा घातली गाठलेली आहे. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाजूला शिवसृष्टी करणार म्हणून शासनाने घोषित केलं आणि यासाठी प्रस्ताव जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या बाजूला एक जागा आहे, ती जागा अठ्ठ्याण्णव गुंठे आहे. या जागेमध्ये नगरपंचायतचं टुरिझम आरक्षण आहे. या जागेला सी आर झेडची परवानगी किंवा सी आर झेडच्या परवानगीमध्ये ते ती जागा येत नाही. असं असताना ही जागा तब्बल मालवणच्या या सी आर झेड असलेल्या सी आर झेडमध्ये इमारत न बांधता असलेल्या जागेची तीस लाख रुपये गुंठा याप्रमाणे शासनाने मालकांची वाटाघाटी करून हा प्रस्ताव शासनाकडे पाठवायचा मान्यतेसाठी पाठवला आहे. म्हणजे ह्या नव्वद जागेसाठी जवळजवळ तीस कोटीपेक्षा जास्त पैसे शासन ह्या जागा मालकाला देणार आहे. खरं तर हे जागा मालकाला पैसे मिळणार आहेत की जागा मालकाच्या नावाखाली या सत्ताधाऱ्यांच्या मध्ये अधिकाऱ्यांमध्ये हे पैसे वाटले जाणार आहेत, हा प्रश्न आहे. कारण मालवणमध्ये सुद्धा नगरपंचायतचे असू देत, शासनाच्या जागे असू देत किंवा sindhudurg जिल्ह्यामध्ये अनेक जागा आरक्षित झालेल्या आहेत आणि या जागेची किंमत ही बाजारपेठेपेक्षा दुप्पट तिप्पटने दिली जाते. परंतु तीस लाख त्र्याऐंशी हजार रुपये गुंठा जागा या जागेला सी आर झेडची परवानगी मिळू शकत नाही. जे जागा आरक्षित आहे अशा जागेला तीस लाख रुपये तीस लाख त्र्याऐंशी हजार रुपये गुंठा देऊन जवळजवळ शासनाचे जवळजवळ तीस कोटीपेक्षा जास्त पैसे या ठिकाणी प्रस्ताव पाठवला आहे पैसे हे जागा घेण्यासाठी. आमचा शिवसृष्टीला विरोध नाही, परंतु या शिवसृष्टीच्या आडून भ्रष्टाचाराला आमचा विरोध आहे आणि या पुढच्या काळामध्ये सुद्धा हा विरोध राहील.